अरे बाबा थांब रे, थांब, तुझ्यासाठीच आहे. थांब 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 रे, थांब, गडबड करू नको. थांब रे बाबा, तुलाच आणलंय. आहे का, आहे का? हा.
तेरे जुल्फों के साए में शाम करूंगा.
चला तर मित्रांनो, आता मी रात्रीचा प्रवास आहे.
तेरे.
एक वाजून पाच मिनटं झालेत आणि आम्ही चाललो आहे आता वरती. हाजी मलंग बाबा इकडे आहे वरती आणि माझ्यासोबत आहेत राकेश आणि अजय ना रे, अजय भाऊ.
अजय.
आता आम्ही रात्रीचा प्रवास करतोय वरती चढण्याचा आणि वरून मला वाटतं आकाश कंदील. अरे वा, हे बघ मस्त राकेश, हे बघ कितीला काठी भेटते?
बीस रुपया, दस रुपया, तीस रुपया.
ऑफिसला आके देणे का? अच्छा अच्छा. तर मित्रांनो बघू शकता की वरती वयस्कर लोकांना चढण्यासाठी हा साधन आहे काट्यांचा, बघू शकता इकडे. ते मित्रांनो हे बघा, एका बघू शकता की हे आहे विट्टी दांडू. हे बघा, असा एक प्रकार आहे, खूप जुना खेळ आहे हा, हा विट्टी दांडू. तर मित्रांनो इकडे जवळच हनुमंताचं मंदिर आहे. जय बजरंग बली बाबा की जय. तर आता थोडंसं आम्ही ते बसतोय, विश्रांती करतोय आम्ही आणि नंतर पुढचा प्रवास होणार आहे. हे बघा इकडे असं मस्तपैकी बाजूला झाड आहे. आराम से आराम से. ये देखो भाई चल रहे आगे काठी लेके मस्तपैकी. ॲक्च्युली काठीचं काय माहिती आहे राकेश, सपोर्ट बरोबर आहे. त्यांनी त्या हा एक धंदा होतो चांगला काठीचा, आहे की नाही?
तिसरा पाय.
हां, तिसरा पाय. <laughs> हां हो, मस्त वाटतं.
रशी
तर मित्रांनो खाली बघू शकता की सर्व पब्लिक वगैरे येतात खालून वरती. हे बघा मस्त. अच्छा.
ये कितने का बॉटल है? ये तीस रुपये बॉटल.
हे कुठले? तर मित्रांनो आता आपण प्रॉपर इकडेच पोचलेलो आहे वरती. हे बघा इकडे राहण्याची सोय वगैरे सुंदर केलेली आहे आणि बघाल ना तर दृश्य खूप छान आणि सुंदरपैकी असं आहे आणि जसं जणू पूर्णतः असे
सर इधर देखते हैं क्या नाश्ता.
काय हां इथे जाऊया.
नाश्ता. हम्म.
चल.
गल्लू मुल्लू मसाला का?
नऊ साल का మా దో మా ఫ్రెండ్ మన మామ గుర్తా రోహిత్ మామ అలా పక్కకు చిన్నప్పుడు ఇలా మమ్మీ.
नमस्कार मित्रांनो, मी महेश भानसे आपल्या मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो असेच मजेतच राहा. तर मित्रांनो आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे हाजी मलंग बाबा यांचा दर्गा आहे, कसाऱ्यावरून जवळच आहे. तर आम्ही प्रथमच या हाजी मलंग बाबांच्या दर्ग्यात आलेलो आहे आणि मलंगगड म्हणून हा प्रसिद्ध किल्ला आहे तिकडे पाठीमागे आणि या ते आपण किल्ल्याचा सुद्धा प्रवास करणारच आहोत. काही ठिकाणचे ठराविक दृश्य बघणार आहोत. मी सुद्धा प्रथमच या ठिकाणी आलो आहे. तर आपण आता सकाळी आम्ही एक वाजता निघालो आहे, तर आता साडेचारच्या दरम्यान आम्ही पोहोचलो आणि आज सकाळचा दृश्य आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हजी मलंग बाबांचा दर्गा आहे आणि तिकडे एक पाणी आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर कंटिन्यू राहा. नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका, कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर जरूर तुम्ही कळवा आम्हाला. तर चला तर आपण मंदिरामध्ये जाणार आहोत आणि दर्शन करणार आहोत.
तू कभी आगे आ गया? आणि इथला जो दृश्य आहे खूप छान आणि सुंदर असा शांतता वातावरण, अगदी शांतपणे एकदम मस्त वाटते.
तर अशा पद्धतीने हाजी मलंग बाबांच्या दर्ग्यामध्ये सगळे जाती धर्म सगळे लोक येतात आणि आपल्या बाबांचे जेवढे दर्शन असतं ते करण्यासाठी सगळ्याच आहे.
आहे.
तर आपण
तर मित्रांनो चला आतमध्ये आपण जातोय आणि प्रथमच आपण दर्शन घेतोय, तर बघूया आतमध्ये कसा फिलिंग आहे ते.
चला तर आपण दर्शन तुम्ही सुद्धा दर्शन.
मित्रांनो खूप छानपैकी दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही अजून बरंच का बघायचं आहे आपल्याला. तर तुम्ही आपल्याला वरती पण तिकडे जाणार आहोत वरती बघायला. तर अशा पद्धतीने खूप छान दर्शन झाले आतमध्ये.
फोटो खींच
इधर आ जा ना.
अच्छा आएगा फोटो तुम्हारा.
तर मित्रांनो दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही आतमध्येच जातोय. बाहेरचा परिसर बघणार आहोत आतमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीने आहे ते बघूया. आणि छान आणि मस्त वाटते बघा, सगळ्या सुविधा वगैरे आहेत या ठिकाणी, सगळ्या व्यवस्था पण छानपैकी आहे, खाण्यापिण्याची वगैरे, नाश्ता पाण्याची वगैरे. आणि वरती बघाल ना तर दृश्य एकदम सुंदर असं दृश्य पाठीमागचं बघा, छान असं वाटते बघा. हे जवळजवळ अकरा लोकांना जेवणाची त्याचं हे करतोय, जेवणाचं भोजन वाढतोय, अकरा लोकांना देतोय जेवण. त्यांनी अशी मन्नत मागितली होती की मी अकरा लोकांना जेवण देणार म्हणून. तर अशा पद्धतीने इकडे लोक आहेत, गरीब लोकांना जेवण द्यायचं असतो. तर इकडे पण काही लोक आहेत, त्यांना सुद्धा जेवण देणार आहे तो.
वो लेकर आया ना बच्चा, वो जो लेकर आया उसको मत दो, उसको फिर क्यों दे रहे हैं?
दुआ करो हमारे लिए बस. दोन भाकरी पाहिजे ना. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जेवणाची आपण त्यांना हे केलेलं आहे आणि प्रत्येकाची इच्छा असते, माझी पण इच्छा झाली तर देऊया आपण पण, पण गरिबांना सुद्धा जेवणाचं दान केलेलं आहे मी. तर आपल्याला त्यांच्याकडून दुवा मिळणार, आशीर्वाद भेटणार आहेत. हां, जेवायला या. त्याला इकडे बघू शकता की सर्व जेवणाचा आस्वाद घेतात ते बघा इकडे. आपला हा मित्र आहे इकडे. अभी आया क्या? <laughs> हाँ, नहीं देख रहे. चलो, अरे भाभी, अरे खाना खाओ जाके ऊपर, ऊपर खाना भी चालू है. तर आपले मित्र इकडे भेटलेत. चला आपण जे चष्मा पाणी कुठे ते बघूया.
ये जो क्या सरफराज?
हाँ भाई, खाना खाया?
नहीं भाई, अभी जस्ट है.
ऊपर जाके खाना खाओ, ऊपर बना है.
हाँ,
अच्छा हाँ जाओ, हाँ जाओ जाओ, खाना खा क्या भाई?
लंगर लंगर तो पहिला खाते.
इथे ऊपर डाळ भात आहे, हाँ दाल भात और चटणी आहे. अच्छा आहे, अच्छा आहे. हाँ, मी आता जेवून आलो. हाय बाय, खाना है बेटा, खाना खा के आना. हाँ आपण चष्म्याचं पाणी आहे तिथं जाणार आहोत आणि काहीतरी जवळ गेल्यानंतर नक्कीच बघूया कशा पद्धतीने आहे ते. आह. हाजी मलंग बाबा के घोडे का. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे टाचचं पाणी आहे इकडे आणि इथूनच पाणी उगम झालेलं आहे. किती जरी पाणी संपत नाही एवढं पाणी आहे इकडे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पो पोहोचलेलो आहे बघण्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही पण कधी इकडे आलात तर नक्कीच बघा. पाण्याची चव अगदी सुंदर, अति उत्तम आहे आणि चविष्ट सुद्धा पाणी आहे. नाही त्या डोंगरावरती होते बघा, हे बघा इथे या ठिकाणी पाच पीर आहेत आणि आम्ही तिथपर्यंत गेलो होतो. तो तुम्हाला जिथे चष्म्याचं पाणी आहे तिथून हे दृश्य बघायला मिळतो आपल्याला. म्हणून तुम्हाला तुम्ही बघू शकता की इकडे एवढ्या मोठ्या भव्य अशा किल्ल्या पर्वतावरती आजही मोठमोठ्या विहिरी आहेत. हे बघा इकडे, आणि अजून या विहिरीला पाणी खूप आहे, खोल आहे. बघू शकता की एक नैसर्गिक दिलेलं हे दान आहे निसर्गाने आपल्याला. तर मित्रांनो आता आपण सकाळीच या ठिकाणी आलो आहे, नाश्ता करायसाठी आलो आहे. आणि हा तुम्ही बाहेरचा जो दृश्य बघाल ना, बरोबर मंदिर हे दर्ग्याच्या बरोबर वरती आहे ना, हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी सुंदर असा नजारा आहे. थांब ना बाबा, इकडून कायला मस्त वाटतं नाही पण. इकडे भुर्जी पाव आणि खेवा आमलेट पाव मागवले. नाश्ता करायला या
या पाणी प्या.
तर आम्ही आता पाचपीर बघायला चाललो आहे खाली. आणि हा इकडला दृश्य आहे राहण्यासाठी लोकांना, म्हणजे कमी दर्जामध्ये कमी किमतीत इकडे लोक असे राहू शकतात. आणि इकडे हा मला वाटतं गाव पण आहे.
पाँच हजार छुट्टा फूल भाईजान, पाँच पाँच का फूल ले भाई, पाँच हजार का पाँच लाख ले भाईजान. हम भी तो आज करें, सब आगे वाला का भला करेंगे.
अच्छा अच्छा.
आजा भाईजान.
तर मित्रांनो बघा इकडून खालचा जो दृश्य आहे, नजारा आहे ते बघा, इथून आपल्याला बघायला छान मिळते बघा. मस्तपैकी पूर्ण डोंगर पर्वत रांगा आहे तिकडे. आणि समोर एक टेकडी आहे, ती टेकडी पण एकदम मस्त आहे.
दिसते तुला बुद्ध झोपलेला बघ साकार नाही चेहरा.
हे बघा. अच्छा तो हा आहे, अच्छा इथे आहे का तो? ओके ओके. अरे हा रे, हे असं ते झोपले ते दाखवले त्याने पायांचा असं हे चेहरा आहे ना.
अरे हा, तो बस पूर्ण चेहरा वाटतो ना राकेश?
पूर्ण चेहरा, डोक्याला केस सगळं वाटतं बघ.
हां, तर मित्रांनो बघू शकता की समोर आहे ना बौद्ध हे काय,
बुद्धदेव.
हां, तर हे समोर आहे ना, तर बौद्ध धर्माचं, बौद्ध जे आपले आहेत त्यांचं ते प्रतिमा आहे. अशी वाटते की आपल्याला खाली झोपलेली आहे, अशी पर्वतावरती आकारलेली अस्मरणीय अशी ही दृश्य आहे. आणि ती निसर्गाने बनवलेली ती दृश्य आहे, तुम्ही बघू शकता समोर अशा पर्वतरांगेवरती अशी झोपलेली अशी आहे, बौद्धांची मूर्ती आहे. तर अशा पद्धतीने इकडे हा जो नजारा आहे तुम्ही बघू शकता की सुंदर आणि अप्रतिम असा नजारा दिसतोय. चला आपण पुढे बघूया, होतात बघूया आपण. ऊपर से देखना पड़ेगा राकेश.
और नमाज पढ़ने की जगह है. ये बड़ा झंडा लगा हुआ है, उधर सात कुआं है,
हम्म.
उसको सात बावड़ी बोलते हैं.
उधर पानी लेते हैं.
वो पानी आज भी इधर मस्जिद में आता है वजू बनाने के लिए. उसके बाजू में एक ये बाबा की शेर की बैठक है.
अच्छा,
ये बाबा का शेर आके इधर से जा, मतलब बाबा को सलामी दे के फिर चला जाता है. बाबा का संदल भी उठने के टाइम पे यहाँ से ही आता है बाबा का शेर.
वो जो लाल वाला दिखता है उधर
लाल वाला आगे चुभ रही है तो उससे बीमारी खत्म हो जाती है.
वो जाना है कैसा?
दरगाह के बाजू से रास्ता है मस्जिद के पास.
ऊपर जाने के लिए.
वो जा, वो सीढ़ी भी टूटा है बोलते हैं.
हाँ जा. नहीं, ये सीढ़ी यहाँ तक है.
अरे बाबा खा रे, खा खा, सावकाश सावकाश खा, सावकाश खा, देतो तुला मी, तुझ्यासाठीच आणलंय. जय बजरंगबली की जय. कसा आहे बाबा, बरा आहेस ना? ओळखली काय? ओळखली मला? ओळखलीस नाही? ओळखली? बस बस, आरामात बसून खा. हां, आणखीन मागवतो वाटलंस तुझ्यासाठी, टेन्शन घेऊन गो. थांब थांब, मागवतो. हां थांब, खा खा खा, घे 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 घे, खा खा, तुझ्यासाठीच आहे, खा खा.
तर मित्रांनो, इथे दर्ग्याच्या बाजूलाच गुरुदेव दत्त मोठा अफाट घाट आहे.
अरे वा.
हे बघा इकडे जी पर्वत रांग आहे त्या बघा, बघू शकता तुम्ही, दिसते ह्या संपूर्ण पर्वत रांग आहेत खाली. आणि जो मगाशी आपण बघितलं ना की तिथे समोर आहे गौतम बौद्धाचं असे विश्रांती घेतलेलं असं दृश्य आहे आपल्याला बघायला मिळतंय. आणि आपण आता जातोय वरती गण दत्त मंदिराचं तिकडे एक स्थान आहे, मंदिर आहे, तिकडे जाणार आहोत. आणि हे पाठीमागे बघताय तुम्ही, हे मोठे जे डोंगर, दगडाचे हे मोठे डोंगर आहेत. तर ह्या साईडला आपण जाऊ शकत नाही, बराचसा लांब आहे अंतर आणि तेवढं आपल्याला शक्य होणार नाही, पण लांबूनच दाखवतोय. इथे वा वाघाचं बीळ आहे, तिथे वाघ येतो.
दिसणार नाही.
तर रात्री आपल्याला हा दृश्य बघायला भेटणार आहे. तिथं जेवणासाठी, जेवण देण्यासाठी जातात, वाघ आहे तिथे, वा वाघ वाघाचं स्थान आहे तिकडे. अशा पण आपण जाणार आहोत तिकडे. चला,
ये बाई, ये ये ये. कुठे खूप लांब आहे?
नाही, हाय जवळ आहे.
जवळच आहे ना?
दत्त मंदिर.
हां.
तुम्ही मी ह्याला येत सोडलं, तुम्ही काय जाऊ शकता?
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
जाऊ जाऊ, व्यवस्थित जाऊ.
मित्रांनो, आता आपण जवळ मंदिराशी आलो आहे, एकदम जवळ आलो आहे. बराचसा म्हणजे दहा पंधरा वीस मिनटं लागतात चालायला, पण बघण्यासारखं आहे आतमध्ये. चला जाऊया, दत्ताचं दर्शन घेऊया आपण, गेल्यानंतर बघूया आतमध्ये. अशा आतमध्ये यायला पायऱ्या वगैरे आहेत आणि जंगलामध्ये आहे पूर्ण मंदिर हा. घनदाट जंगल आणि जंगलामध्ये हे दत्त मस्त स्थान आहे इकडं. आणि चला आपण जाऊया मंदिराकडे जायचं आता थोड्या वेळ. हे बघा, ते मंदिर आहे खूप सुंदर आणि अप्रतिम आकर्षक असं दत्त मंदिराचं स्थान आहे इकडे. हे बघा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर मित्रांनो, दत्त मंदिर आलो आपण आता. दत्त मंदिराचं दर्शन झाले. सुबक आणि आकर्षित मूर्ती आहे इकडे.
ते तिकडे राहतो.
कुठे?
दर्गेकडे.
अच्छा अच्छा, तुम्ही एकटे जाता इथे?
हो, मी एकटाच राहतो.
एवढ्या जंगलामध्ये?
हो.
अरे वा. पण हे साफसुथरं आणि सुंदर आणि अप्रतिम असा बनवलेला आहे आणि ठेवले म्हणजे साफसफाई वगैरे तुम्हीच करता सर्व?
हम्म. हो, आपण राहतो तर करावंच लागणार ना.
हां, अच्छा अच्छा. पण हे सगळं सजावट वगैरे छान केलं आहे, सुंदर.
हम्म.
तर मित्रांनो, इकडे आपण आलो. मित्रांनो, एक वैशिष्ट्य दाखवतो तुम्हाला. ही विहीर साधारणतः बघा किती खोल आहे. हे बघा, इथे काय पाच फिरणार आहे. हे काय आहे इकडे खाली? काय खाली काय आहे? तर इकडे मित्रांनो आता आपण चाललो आहे, पाच पीर म्हणून आहेत आणि इकडे जाण्याचा मार्ग आहे हा. आणि आणि इकडून हे इधर से पकड़ने के लिए ये सब बनाया है इधर.
ये वजडी पाना खाएगा ना नहीं खाता.
ये देखो, आ, कोई गिरे ना गिरे इसके लिए ये पकड़ने का है. और देखो पूरा नज़ारा है ना, बघा ना तुम्ही, खूप म्हणजे असा डेंजर आहे उतरायला वगैरे खाली. आणि अशी जर बघा ना तर संपूर्ण खोल.
पूरा मजा है ना मार्केट.
तर मित्रांनो, आपण इकडे आलेलो आहे पाच पिरांच्या इथे. तर अशा पद्धतीने आतमध्ये आपण जाणार आहोत. चला बघूया आतमध्ये काय काय आहे ते. हो हो हो, काय आहे?
बोल दे, बोल दे, बोल दे.
हे बघ, पैसे बघ चिटकले इकडे.
अच्छा अच्छा अच्छा. तर इकडे तुम्ही बघू शकता की पैसे वगैरे लावायचे इकडे.
बड़ा वाला पैसे कडे पैसा
अशा पद्धतीने इकडे आपलं आपली जी मनाची इच्छा असते ते इथे पूर्ण करायची असते. आपल्या मना मनाची इच्छा असते त्या पद्धतीने इकडे लावायचे असतात पैसे. हे बघा, हां, कोण? अरे कोण झोपलाय? ओके.
पहिला पैसा. ओ इधर है पैसा.
होतो आणि तिथूनच सुरुवात केली आम्ही. तर हे बघा, हे वरती जाण्याचा मार्ग आहे. हे बघा, इकडून असं जे ते इथे दिसतोय ठिकाण ते आम्ही थांबलो होतो आणि इथूनच वरती जाण्याचा मार्ग आहे. बघा, हे बघा, हे असा मार्ग आहे वरती जायचा आणि आम्ही या
रास्ता खाली ट्रेन के लिए अभी चलते भी जा
उधर ही गए थे.
इथून. तर मित्रांनो बघू शकता की तुम्ही खाली उतरायला खूप अवघड आहे आणि डेंजर पण आहे तेवढंच, पण रिस्की आहे, पण सांभाळून गेलो आपण, इकडे तिकडे व्हायचंच ना अजिबात. आणि उतरायला एकदम असे आता सा छानपैकी पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता की बघा इकडे तुम्ही वरून असे छानपैकी बघायला मिळते आपल्याला. आणि आता आपण चाललो आहे तिकडे पाठीमागे जाणार आहोत. तेव्हा तिकडे सात पीर आहेत म्हणून तिकडे. आणि इथून खालचा जो नजारा आहे तुम्ही बघू शकता, सुंदर अप्रतिम, पैसे वसूल. आणि खरंच इकडे कधीतरी तुम्ही नक्कीच आवर्जून भेट द्या इकडे हजीमला हजीमला. आणि इकडे बघू शकता ही पूर्ण ती टेकडी आहे वरती. हाजी मलंग बाबा इथे प्रसिद्ध आहेत आणि त्यांचा दर्गा आहे. त्या दर्ग्याच्या बरोबर ती जी टेकडी आहे, आपण खालून बघितलं तर उंच खूप वाटते, तिथं एवढं शक्य नव्हतं जाण्याचं, पण आता बघितलं तर आपण त्यांच्या पायथ्यापासूनच आलो आहे. तर आपण पर्यंत पार केलंय. हो हो हो, एक नंबर, एक नंबर.
मुश्ताक मामा लाओ, मैं खिलाऊं.
ओके. तर मित्रांनो बघू शकता की किती प्रेम भावना या प्राण्यांमध्ये आहे आणि हे तुम्हाला जिता जागता दिसतो इथे. अशा पद्धतीने बघा, आपण आपण त्यांना काही केलंच नाही तर ते आपल्याला काहीच करणार नाही, पण त्यांच्याजवळ आपण जर प्रेमाने राहिलो तर बघा ना किती छान हे बघा, सुंदर असा अप्रतिम नजारा आपल्याला बघायला मिळते इकडे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की हे जे खालून जर आपण दृश्य बघितलं तर हे आता आपण तिथे आलोय जवळच आणि आता पाच पिरांजवळ आपण आता चाललो आहे. तर अशा पद्धतीने ही जी इकडं पुढे दिसते ही पूर्ण टेकडी आहे. टेकडीच्या आपण बरोबर पायथ्याशी आलो आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे बघा त्या साईडला आपण पाच पाच पीर आहेत, त्या पाच पिरांना आपण तिकडे बघायला जाणार आहोत. तर चला, अशा पद्धतीने खाली आपण चाललो आहे. आणि हे बघा इकडून जे दिसतोय नजारा आहे बघा असा आहे. एक मिनिट. तर मित्रांनो मी शिक्का चिटकवलेला आहे इकडे आणि बघूया शिक्क्याचं महत्त्व काय असतं ते. बाकी बाजूला पण शिक्के चिटकवले आहेत ते बघा. हा बघा, खरंच त्या शिक्क्यांचं सुद्धा काहीतरी असणार आहे. बघा, इथे दोनचा शिक्का लावलेला आहे आणि इकडे एकचा शिक्का लावला आहे. तर आपण पण एकचाच लावला आहे, माहीत नाही, पण बऱ्यापैकी शिक्के इकडे चिटकलेले आहेत. आपण पण लावूया, श्रद्धेने लावलेला आहे, बघूया.
पैसा पैसा जमीन में फेंके उठाया.
ओके, चला. तर इथे पण तसंच आहे, उतरण्यासारखं उतार आहे भरपूर. आपण उतरतोय, चला बघूया. जी जिद्द आहे आपल्या मनामध्ये ठेवायला पाहिजे, श्रद्धा भावना ठेवायला पाहिजे, सगळ्या गोष्टी साध्य होतात. आणि ह्या भिंती ज्या दिसतात, हे डोंगर सगळे दगडाचे आहेत बघा. आणि आम्ही इकडून कडेने आता चाललो आहे तिकडे. आणि खाली बघाल ना तर जरा एक पाऊल जर या साईडला सरकला कुणाचा तर तो खाली गेलाच समजा, तो काही येणार नाही परत वरती. आणि आम्ही इकडून कडेने चाललोय.
बोला, कोणी नाही आला.
जास्त चांगला रस्ता वगैरे व्यवस्थित आहे, पण आपण जर हलगर्जीपणा केलं तर खाली पडू शकतो आपण. पण व्यवस्थित जर गेलो नीट पद्धतशीर तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने आम्ही चाललो आहे पुढे. हे थांबले, आम्ही सगळ्यांनी निश्चय केला की आपण सगळं प्रवेश दर्शन घेणारच आहोत. आणि आता इकडे खाली पाच पीर आहेत, पाच पीर ना बाबा?
इकडे वरती जाऊन पण असं दाखव, वरती सिनेरी दाखव, वरती जाऊन.
इकडे काय आहे? हा हा तर आम्ही आता कंप्लीट हे बघा टोकडीवर आलो इकडे.
जा मागे जा.
आणि बघा ना, हे बघा, हे बघा खाली दरी आहे, एक एक नंबर.
सावकाश. पुढे येतो पुढे.
हे बघा पूर्ण खाली दरी आहे, बघू शकता तुम्ही.
माणसं
नको घाबरू रे, तेवढं नाही. गावाला आम्ही फिरतो, आम्हाला माहिती आहे, तसं काय प्रॉब्लेम नाही. परंतु इकडे रिस्की पण आहे तेवढंच. जर इथून एक जम्प मारली की सीधा डायरेक्ट ग्राउंड फ्लोअरला जाणार, विदाऊट पैशाने जाणार. पैसे खर्च करायची गरज नाही, चालायची गरज नाही.
विदाऊट तिकीट वरती, विदाऊट तिकीट वरती
<laughs> तर मस्त वाटतंय जरा. काय वाटतं राकेशला, कसं वाटतं?
डायरेक्ट तत्काळ तिकीट.
तात्काळ तिकीट ते नाही रे, इथं आल्यानंतर कसं वाटतं तुला?
मग तर हाय आहे, आम्ही तर बाहेर खूप वेळा आलो आहे.
किती वेळ आलास?
आम्ही पाच सहा दहा वेळा आलो असं.
पाच सहा दहा वेळ आला.
हां, लहानपणापासून दरवर्षी म्हणजे हाय दोन तीन वर्षांनी एकदा येतो.
म्हणजे तू दरवर्षी येतोस असा, तुला माहिती. हां हां, अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे.
हे आमचे साहेब पहिल्यांदा आलेत ना.
मी आपला पहिल्या मी पहिल्यांदाच आलो आहे, राकेशमुळे आलो आहे मी. त्याला इच्छा होती आपल्या तिथे जायची, तर आलो आपण. चला बघूया अजून थोडं प्र सर कुठून आले तुम्ही? तुम्ही कुठून आले?
गोवंडी से.
गोवंडी. अच्छा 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 अच्छा.
ये सब गोवंडी के हैं.
तो संपूर्ण संप मानकर संपूर्ण परिवार गोवंडीवरून आले.
ये है चेंबूर की, ये है मानपुर की. मानपुर वो है, वो है चेंबूर की, ये चेंबूर की.
हाँ, अच्छा अच्छा
हम लोग गोवंडी है. गोवंडी गुलदस्ता, अच्छे अच्छे को दिखाते रास्ता.
अच्छा.
हाजी मलंग का रास्ता सबको दिखाएंगे. गोवंडी गुलदस्ता, अच्छे अच्छे को दिखाते रास्ता, बस.
और बस.
और बाकी लोग चेंबूर के हैं, बस.
अच्छा अच्छा, सही सही डायलॉग मारा है ना. <laughs> डायलॉग सही मारा है.
मैं वहां रहता हूँ जहाँ लोग जाने तरसते हैं.
हाँ हाँ हाँ, बोलो बोलो.
हम कब्रिस्तान के बाजू में रहते हैं.
अरे वाह वाह वाह.
तेरे जुल्फों के साए में शाम करूंगा, तेरे जुल्फों के साए में शाम करूंगा, दोपहर के दो बज रहे, सीधा उठ के चले टांगा काट के फेंक डालूंगा.
एक नंबर. क्या सोच रहे? हाँ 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 हाँ, टांगा काट बोल रहे.
गिलास पंद्रह रुपए गिलास, गन्ने का जूस पियो पंद्रह रुपए गिलास. आओ पंद्रह रुपए गिलास पियो भैया, ओ बड़े भाई.
खूप एन्जॉय मस्ती होत आहे.
हाँ साइड हटो यार, हटो पगले.
तो भाई
यहाँ पे जूस पियो. आप कितना कैसा गिलास लोगे सर? पंद्रह.
हाँ, दस रुपये दे दो. ग्लास नहीं दिखाया है, गन्ना किधर है?
गन्ना ये है ना, देखो पहाड़ी गन्ना, ये है छोटा पहाड़ी गन्ना, पंद्रह रुपए गिलास है.
हाँ, ये गन्ना है, देख देखो. सर्व एन्जॉय करतोय आम्ही मस्तपैकी. हे बघा इकडे हा, बघू शकता की.
आ, अरे भाई आंख में डालेगा क्या? हट.
<laughs> तर अशा पद्धतीने एन्जॉय मस्ती करतोय सगळेजण.
अरे गन्ना लो भाई, देखो ये ये यहाँ का पहाड़ी गन्ना है, हाजी मलंग का पहाड़ी गन्ना.
हाँ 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 हाँ. तो इधर जूस जूस निकाल रहे हैं देखो.
चलो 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 चलो, अरे चलेंगे अपनी गाड़ी से.
चलो भाई, चलो निकलो. <laughs> तर चला, आता आपण जवळच आलोय. अं, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण अं, जिथं होतो, हे बघा इकडे खाली ते जे एअरपोर्ट आहे, म्हणजे वरून जी लिफ्ट जाते ते तिकडे खाली बनवलेलं आहे आणि आपण तिथूनच सरळ असं वरती गेलो आहे आणि वरती जाऊन एवढा हा पूर्ण स परिसर डोंगर आहे. समोरचा दृश्य तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने डोंगर चढत वरती आपण आलो आहे आणि आत्ता शेवटला आलो आहे आपण इथे.
इकडे फेकू काय?
हा, टाक.
हा.
हो, टाक ना. ते बघा, इकडे मंदिर आहे. हे तुम्ही समोर जवळून बघू शकता. हे बघा, हे इथं मंदिर आहे. ते जी दर्गा आहे ती तिथे समोरच दिसते तुम्हाला. तशा पद्धतीने इकडे एवढा मोठी पहाडी चढलो आहे आम्ही एवढ्या रात्रीमध्ये आणि खरंच जवळ साधारणतः दोन अडीच तास लागतात वरती चढायला. तशा पद्धतीने आम्ही संपूर्ण दर्शन पीर बाबांचं झालेलं आहे वरती.